सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज नागपंचमी आहे. प्रत्येक महिला आजच्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करत असतात. नागपंचमीच्या दिवशी उपवास हा आपल्या भावासाठीच केला जातो. आपल्या भावाचं कायम रक्षण व्हावं त्यासाठी नागदेवतेला आजच्या दिवशी प्रार्थना केली जाते. नागपंचमीची पूजा ही आपल्या घरात किंवा मंदिरात सुद्धा जाऊन केली जाते. घरात सुद्धा 7 तांदळाचे नाग काढून तुम्ही त्याची पूजा करू शकता किंवा जिवतीचं जे फोटो मिळतो, कागद मिळतो तो आणून जरी पूजा केली तरीही चालेल. आज आपल्याला नागदेवतेला कुठली वस्तू अर्पण करायची आहे ज्याने नागदेवता आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या भावाची नेहमीच आपल्या भावाचं रक्षण करत राहील. तत्पूर्वी एक छोटीशी कथा आहे. ह्या नागपंचमीचा व्रत करण्याच्या पाठीमागची एक छोटीशी कथा आहे जी मला माहिती तुम्हाला सांगते, नक्की ऐका. सप्तेश्वरी मातेचा जो भाऊ होता त्या भावाचं निधन ह्या नागपंचमीच्या दिवशी झालं होतं. अकस्मात निधन झालं होतं, त्यामुळे तिला अतिशय दुःख झाला होता आणि त्यामुळे तिने नागपंचमीच्या दिवशी आपल्या भावाचं निधन झाल्यामुळे एकही अन्नाचं कण आपल्या पोटात टाकलं नव्हतं, म्हणजे खाल्लं नव्हतं आणि त्यामुळे हा व्रत सारखा व्रत झाला होता. आणि त्याच दिवशी नागदेवता त्या सप्तेश्वरी मातेवर प्रसन्न झाले. त्या सप्तेश्वरी मातेवर प्रसन्न झाल्यावर तिला त्या नागदेवतेमध्ये आपल्या सप्तेश्वरा भावाचं हे दर्शन झालं आणि त्यामुळे तिने त्या नागदेवताला आपला भाऊ मानून त्याची पूजा केली. त्यावेळेला नागदेवाने असं म्हटलं सप्तेश्वरीला, ज्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी नागपंचमी आहे त्या दिवशी महिला वर्ग ज्या वेळेला उपवास करेल त्यावेळेला त्या महिलांच्या भावांचं रक्षण करण्याचं काम हे माझं राहील. आणि तेव्हापासून ही प्रथा पुढे आली आणि नागपंचमीचा व्रत करण्याची सुरुवात झालेली आहे. अशी छोटीशी कथा होती. तर बघा, आपल्याला आज संध्याकाळच्या वेळेला बघा, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा घरात तुम्ही तुमच्या गावी शेतावर राहत असाल, शेतातल्या घरात राहत असाल तर उत्तमच. त्या दिवशी बघा, आपण आपले जे शेतकरी बांधव असतात त्या दिवशी हे काम हे पूर्ण बंद असतं. कारण का तर मातीचं काम खोदताना किंवा कुठलंही काम करत असताना तर नागांच्या घराला किंवा म्हणजे वारुळाला, ज्याला आपण वारुळ म्हणतो, त्यांना इजा होऊ नये किंवा नागांना इजा होऊ नये, कुठल्याही जीवजंतूंना इजा होऊ नये, त्यामुळे त्या दिवशी काम बंद केलं जातं. नागांना किंवा सापांना सुगंध अतिशय प्रिय असतो, त्यामुळे ते कुठल्याही झाडावर, सुगंधित झाडावर असू शकतात. चाफ्याच्या म्हणा, केवड्याच्या म्हणा किंवा चंदनाच्या म्हणा, अशा मोठमोठ्या झाडांवर साप आढळून येतात. त्यामुळे त्या दिवशीचा जो दिवस आहे त्या दिवशीचा दिवस काम शेतकरी बंद करतात आणि त्या दिवशी नागदेवतेची पूजा करत असतात. आता ह्याच नागाला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं म्हणजे आपल्या भावाचं रक्षण कायम व्हायला पाहिजे, त्यासाठी काय करायचं सांगताय का? आपल्याला आपल्या घरात तर पूजा करायची आहे, मंदिरात जाऊन करत असाल तर तेही ठीक आहे, सर्व काही ठीक आहे. तुमच्या घरात जशी परंपरा आहे तशी परंपरा केलीच पाहिजे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरात येऊन नाग कधीही दूध पिणार नाही किंवा मंदिरात येऊन सुद्धा शक्यतो दूध पिणार नाही. परंतु एक ठिकाण असं आहे तिथे जाऊन साप किंवा नाग देवता नक्कीच दूध ग्रहण करू शकतो.
कुठे सांगते का? आपलं जिथे कुठे छोटंसं शेत असेल किंवा तुम्ही जिथे राहत असाल आणि थोडीशी अशी जागा असेल शेतासारखी, तिथे तुम्ही जा, एक तुपाचा दिवा घेऊन जा आणि हळद कुंकू अक्षता घेऊन जा, एखादं फूल घेऊन जा सफेद रंगाचं. त्यानंतर छोट्याशा वाटीत, एका छोट्याशा वाटीत तुम्हाला शुद्ध गाईचं दूध घेऊन जायचं, जे कच्चं असेल, अगदी थोडंसं असेल तरीही चालेल. हे दूध घेऊन जायचं आणि तिथे थोडीशी जागा अशी साफ करायची, तिथे दिवा लावायचा, थोडीशी रांगोळी काढायची, दिवा लावायचा किंवा थोडीशी हाताने जागा साफ केली, एखादं फूल तोडून असं थोडंसं थोड्याशा पाकळ्या टाकल्या तरीही चालेल आणि त्याच्यावर दिवा लावायचा. दिवा लावल्याच्यानंतर धूपदीप असं तुम्ही नेलं असेल तर सर्व दाखवा, धूपदीप ओवाळा. त्यानंतर तिथे एक छोटीशी जी दुधाची वाटी नेलेली आहे ती दुधाची वाटी तिथे ठेवा, थोडीशी साखर त्याच्या बाजूला किंवा दूध साखर ठेवलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्ही हे जे दूध आहे हे नैवेद्य म्हणून तिथे ठेवा आणि नागदेवतेला प्रार्थना करा की तुमच्या भावाचं कायम असंच रक्षण होत राहू द्या. आणि तुमच्या शेतावर बघा, आपल्या शेतात सुद्धा नागदेवताचं काम असतं की छोटे छोटे जीवजंतू असतात त्याच्यापासून आपल्या पिकांचं रक्षण करत असतो, त्यामुळे त्याचे सुद्धा आपल्यावर खूप सारे उपकार असतात. तर अशा पद्धतीची ही पूजा तुम्ही करा, तिथे शेतावर जाऊन किंवा आजूबाजूची छोटीशी जागा असेल तिथे जाऊन हे दूध थोडंसं अर्पण करा. ह्या छोट्याशा पूजेने बघा नक्कीच नागदेवता प्रसन्न होईल, आपल्या भावाचं रक्षण होईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. अंधार दिसतो कारण लाईट गेलेली आहे, तर नक्की पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया, नवीन विषयासोबत भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.